जय जिजाऊ, जय शिवराय. हिंदुस्थानाचं देखणं स्वराज्याचं स्वप्न जिच्या उदरातून उमललं त्या राजमाता जिजाऊंचा आज वाढदिवस. ह्या राजमाता जिजाऊंच्या जयंती दिनी आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जनसामान्यात पोहोचवण्यासाठी व श्रमिक कार्यकारिणी जी असते त्याच्या उद्धारासाठी आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज श्रमिक महासंघाची स्थापना करत आहोत. व आपल्याला सांगताना मला खरंच आनंद होतोय की दबलेल्या व तळागाळातल्या सर्व श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही पूर्णतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन लढा देणार आहोत. आपले सर्वांचे आशीर्वाद व आपल्या सर्वांची साथ ही आम्हाला सतत मिळत राहो, हीच आपल्याकडे सदिच्छा. आज राजमाता जिजाऊंच्या वाढदिवसा दिवशी आज आम्ही आमच्या संघटनेच्या लोगोचं आज आम्ही प्रदर्शन करत आहोत व त्याबद्दल आम्हालाही अत्यानंद होत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रसाद रंगीले उर्फ गोलूभाई यांच्या अध्यक्षतेखाली आजपासून श्रमिक महासंघाच्या या विचारांवरती व श्रमिक महासंघाच्या कार्यकारिणीवरती आम्ही कार्यान्वित होत आहोत. आपली सर्वांची साथ व आपले सर्वांचे आशीर्वाद सतत आमच्यासोबत राहू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज श्रमिक महासंघ ही कामगारांना न्याय हक्काचा लढा देण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थापन केलेली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता विश्वमाता जिजाऊमा साहेबांच्या जयंती दिनी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज श्रमिक महासंघाच्या लोगोचे आम्ही लोकार्पण करत आहोत व मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने व बाईंच्या मार्गदर्शनाने रायगड जिल्हा प्रमुख ही जबाबदारी देण्यात आली आहे. या जबाबदारीचं मी तन मन धनने सांभाळ करेन असा मी आपणास शब्द देतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी तेजस जाधव, छत्रपती शिवाजी महाराज श्रमिक महासंघाचा राष्ट्रीय सरचिटणीस व संयोजक आहे. त्यामुळे सर्व श्रमिक लोकांना मी आवाहन करतो की तुम्ही तुमच्या समस्यांसह आमच्यापर्यंत पोहोचा. आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारे संपर्क, जसं ईमेल ID झालं, फोन झाले, टेलिफोन झाले, या सगळ्यांचे आम्ही सोशल मीडियावरती लवकरच शेअर करू. त्या त्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचा तुमच्या समस्यांसोबत. आम्ही न्यायालयाकडे आम्ही त्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करू. Thank you.